कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
काल एक जणांना सकाळी सकाळी फोन केलाय मला, हा अनिल महाराज, जय हरी महाराज. म्हणलं जय हरी. कुठे आहेत? म्हणलं घरीच आहे. बरं आहे ना सध्या? म्हणलं चांगलं आहे. तब्येत? म्हणलं चांगली आहे ना. म्हणलं एवढी कसं काय चौकशी करतात? म्हणलं विशेष काही नाही. म्हणला <laughs> मला आज पहाटे स्वप्न पडलं होतं. म्हणलं असं आहे का? मग विशेष? <laughs> माझ्या स्वप्नात तुम्ही आलात. मी म्हणलं काय केलं? <laughs> काही नाही, तुम्ही मेलात. म्हणलं मी तुझी दशक्रिया विधी करून जाईन. एवढ्या कोरोनात तर मला काही झालं नाही ना, आता काय होणार आहे बाबा? तुमचा आशीर्वाद आहे स्वामीजी. खरंच अनिल महाराज, मला मला देवाशपथ कोरोना झालता महाराज. आणि कोरोना बी असा विचित्र होता बघा स्वामीजी, गायकाला झाला नाही, वादकाला तर झालाच नाही, फक्त धरले ती कीर्तनकार. कारण जन्मो जन्मी आम्ही सापडा सूप केले, जन्मो जन्मी. माझ्याच घरी कोरोना आला बाबा, आपल्या घरी कोरोना. पण लय मजा होती बाबा कोरोनामध्ये. <laughs> एकटा रूम मध्ये, त्या नाकात नळ्या, लय भारी आटम महाराज, मस्त पैकी लय भारी आटम. आता फक्त दुःख होत, <laughs> जवळ कुणी येत नव्हतं. जगदंबा सुद्धा. बोल भवानी माते की. नाही ना, कोणी जवळ आलं नाही स्वामीजी. माझे कोरोनानं कमी हाल झाले, घरच्या लोकांनी जास्त केले. एक तर जवळ बी येत नाही आणि भाकर सुद्धा दिली नाही. आणि जरी करता दिली तर दारातून टाकायचे, कमॉन टॉमी कमॉन. ते काय कुत्रे का मांजर आहे, कमाल आहे बाबा, लय बेकार हाल झाली. मी नुग रडायचा नाद असते महाराज. ते रडणं काय थोतांड सगळ्या खेडे, काय रडण्यात अर्थ आहे देऊ आपलं? मग रडण्यामुळे काय होतं? रडण्यानं जिवंत असताना मिळाला होती, पुन्हा रडण्यात काय हो? मायो काय उपयोग तुमच्या रडण्याला ते? हा, रडायला मात्र भरपूर. एवढं खरं बाबा, तुम्हाला ह्या जागा काढता येत नाही.
लय जागा मस्त निघतात. बायकोला मात्र अनिल महाराज मी म्हणलं एका दिवशी, अरे म्हणलं ह्या बघ, अरे कुणी जवळ थांबा ना, मला एकट्याला कर म्हणा म्हणलं इथं, मग तू तरी थांब, तुमच्या काही खरं नाही आता या. म्हणलं मी लोक काय, मी काय झालंय म्हणलं. अगं म्हणलं ह्या बघ, अरे कमाल आहे म्हणलं. गुरुमाऊली खरं सांगा, मी बायकोला म्हणलं आपला लग्नात शपथविधी झालाय, तुमचं झालंय का असलं? होईल होईल, काय अडचण नाही. आणि खरं सांग का बाबा, फक्त लग्नाच्या दिवशी नवरदेव हसलेले, अनुभव आपला वन डे मॅच. हा, फक्त लग्नाच्या दिवशी नवरदेव हसते महाराज. तुम्ही मांडवामध्ये बघा, त्याला भेटा नवरदेवाला लग्नाच्या दिवशी, असं मंडळी असतात, दोन चार मोकार गाबडी सोबत असतात, लय वजन असतं नवरदेवाच्या त्या दिवशी. त्याला भेटा, राम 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 राम, फुल रेंज अशी लग्नाच्या दिवशी त्याला राम राम. बर बर बर. लग्न झाल्यावर त्याला 2 वर्षाने भेटा पुन्हा त्या नवरदेवाला, राम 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 राम. आलं 2 काड्या खाली. 1-2 मुलं झाल्यावर त्याला भेटा, राम राम. महाराज मजाच नाही याच्यात. हा जातो का समुद्रात उडी मारावे रे पांढऱ्या? काही नाही महाराज, उगं ते लग्नात वाजवत आणि तिथं मन काय बघा, तेवढा लय थाट करते तो महाराज, तिथंच माणसं धोका खाते. काय नवरदेवाला वाजवत आणि ते बाबा बाहेर नाचायलेली, हाताला धरलं या म्हणून लगीन ठरलं. आणि सगळे गाणे नवे नवे असतात महाराज, दरवर्षी गाणं असतंय आणि त्या गाण्यात त्याला वर्षभर त्याला मार्केट. आता एकच गाणं चाललं सध्या, माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, माझ्या पप्पाने गणपती आणला. आता पोराश्वरीने म्हणू द्या गाणं हे, पण म्हातारी माणसं अहो 70-72ची पुढली गिराईक आमच्या इथे गल्लीमध्ये एक जण आले, म्हणजे पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती.
हरिपाठ म्हणाव, अभंग म्हणाव, पण नाही. बायकोला म्हणलं आपला शपथविधी झालाय आणि त्या होमाला 7 फेऱ्या मारलेल्या. होमाला किती फेऱ्या मारतात आपण? 7 फेऱ्या. आणि किती जन्म सोडायचं नाही? 7 जन्म. बरोबर आहे का नाही? मी म्हणलं तर आपण दोघांनी किती प्रेमानं फेऱ्या मारल्या. बरं बरं, मी तर एकच वेळेस होतो फेऱ्या माराय, पण तू मात्र दरवर्षी वड सावित्री पौर्णिमाला मी जिवंत राहावं म्हणून त्या वडाला फेऱ्या मारते. ह्याचं काय करायचं ते? हा नाही मला सांगा ना. नाही स्वामीजी, ह्याचं काय करायचं? अवघड आहे हो महाराज, अवघड आहे. विठ्ठल विठ्ठल. अरे त्याच्या मनात असलं ना वाचूतेच महाराज, काही झालं नाही महाराज, अजिबात काही झालं नाही महाराज. पुन्हा जशाला तसं ठणठणीत झालो अजून. आता काय कुठला रोग नाही, काही नाही. हा, 2 इंजेक्शन घेतले ते लस, पण काहीच रोग आला नाही महाराज. आजारी सुद्धा पण त्याची कृपा आहे ना महाराज त्याची. आणि भजन पूजन किरण महाराज 2 तास धाड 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 धाड. कोणता आजार आहे आपल्याला मला सांगा बरं? कुठलाही पदार्थ करा, आपण खायला तयार आहे. घालून गुलाबजामुन करा, बालुशाही करा, श्रीखंड करा, चक्का करा, बासून काय तुम्ही आणून दे, काहीच होत नाही महाराज. भस्मसात कुरुत येतात. आणि आजार कशामुळे वाढले? 4-4 मजली इमारत, पण आजार बी तेवढीच मोठी. लय मस्त प्रेमानं सांगतात, नाही महाराज <laughs> मी 4 मजली बांधली इमारत. बांधा ना, चांगली काय अडचण, बांधा बांधा. आणि महाराज <laughs> चला ना बिल्डिंग बघून. एका चहाच्या कपावर मला 4 मजली फिरत येते, तरी बघायला गेलो मी. आणि महाराज माझी बेडरूम तर इतकी सुंदर आहे पहा. कोणती रूम? बेडरूम चांगलं आहे म्हणलं, चला ना आतमध्ये. म्हणलं गेलो. आणि हा महाराज बेड आहे ना, हा मद्रासून आणलाय माझ्या मुलाने. कुठून आणलाय? मद्रास. म्हणलं बरं झालं, मग झोपा ना. नाही म्हणले महाराज, डॉक्टर म्हणले खाली झोपा. म्हणलं केव्हापासून? <laughs> आणल्यापासून. आणि त्या बेडवर मी झोपलो आणि ते खाली झोपले. म्हणलं पांढर शंक्या, तो ह्या बेडला करायचं काय रे? अहो जेवताना बी तसलेच महाराज गिऱ्हाईक आहे. भोजनाला बसलं ना सगळे पदार्थ काढणार. ए बाळा, ए बाळा, ताट आण, ताट रिकामं. काय बाबा ताट आणणार आहे बाळा? एक काम कर, ही सगळी चपाती काढून घे, भात पण काढून घे, वरण पण काढून घे, बटाट्याची भाजी नाही काढून घे, नुकती खात नाही मी, लोणचं आहे का काढून घे, पापड तर बघतच नाही. आता वरण नको, भात नको, नुकती नको, चपाती नको, भाजी नको, लोणचं नको, पापड नको. काय गौऱ्या खातो का म्हणलं? गौऱ्या काय खातो काय रे? त्याचं कारण काय? फक्त समाधानी जीवन असतं बघा वारकऱ्याचं महाराज. त्याच्यामुळे आपल्याला कोणता आजार नाही. विठाला विठाला.
देवाला का मागत नाहीत याचं अजून एक कारण आहे महाराज. प्रपंच महाराजाचा श्रीमंतीचा आहे, परमार्थाचा आहेच. प्रपंचातली कोणती श्रीमंती? सगळ्यात मोठी श्रीमंती आमच्या तुकोबाराच्या घरी होती महाराज. घरातला प्रत्येक सदस्य भजन करत होता. ही महाराजांच्या घरातली श्रीमंती महाराज, सगळ्यात मोठी श्रीमंती. आम्ही भजन करत असाल पण आमच्या अर्धांगिनी भजनच करतात म्हणून काही आम्ही इकडे ज्ञानोबा तुकाराम, आणि आमच्या घरचे गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, हळदी पातळ आंबाच्या मोरी, हळदी पातळ आंबाच्या मोरी. वा वा वा, आनंद घ्यायचा महाराज. आणि कधी बघा मला का नाही देवा शपथ, मी तुम्हाला कीर्तनातलं सगळं पाकिट तुम्हाला देणार होतो, पण तुम्ही एवढं मला ते काय बाबा आपलं ते बांधकाम चालू थोडं पुढल्या वेळेस नक्की. आता किती गोड वाजवला तुम्ही महाराज, गोड गायला. आमचे बाबा सुद्धा गोड मस्त. ह्याच्यापेक्षा काय आनंद असेल महाराज परमार्थातला. विठाला विठाला. मग.